माझे राजकीय गुरु मग कोणीतरी म्हणायला माझी खासदार बाबा यापुढे माझी खासदार नाही म्हणायचा आदरणीय विनायकजी राऊत साहेब या भांडगुळाने घोळकर नेत मतदानाचा साहेबांना रिवर्स घेतला आहे त्याच्यामुळं विनायक राऊत कधी माझी खासदार होऊ शकत नाही असे माझे राजकीय गुरु विनायकजी राऊत साहेब ताई तुम्ही तर मग असं दोत होता की मला वाटलं दसरा चालू आहे काय बघा बाबा तुम्हाला वाटत असेल मी काय काय बोलावं करावं कुणाला बारा बैलाचा घोडा लावावा पण काय आहे का मी सगळं माझं मटेरियल पॅक करून ठेवलंय बॉम्ब तिथं आहे आणि बॉम्ब तिथं टाकायचा आहे की त्यांना महाराष्ट्रात तोंड दावायची लायकी देखील ठेवणार नाही मी सावंतवाडीला इथं आलोय माझ्या महाराष्ट्रात पस्तीस सभा लागल्या पण काय ना मर्दाची फोज काल परवा म्हणाली उद्धव साहेब कुठल्या रस्त्याने जातात कस जातात बघतोच अडवूनच धावतो मी त्यांना चॅलेंज आवाहन करतोय ज्या ज्या मनगटात मी आणि खरंच मर्द असेल तर उद्धव साहेबांना अडवून दाखवा शरद कुळची गाडी उद्धव साहेबांच्या पुढे असेल साहेब तुमचा विजय निश्चित आहे काळजी करू नका ही बिहन सगळ्यांनी वळवून टाकलेला आहे आता हे मला अजून कोणत्या तर फकड्याने किती मोठं फाडकाम केलं मला वाटलं ऑपरेशन का काय इकडे इकडे बघितलं दवाखाना तर कुठं दिसला नाही मग त्यावेळेस मला कळलं की अरे इथं दवाखान्याची व्यवस्थाच नाही गद्दार अरे पन्नास खोक्या घेऊन तुम्ही पाच काय चुकलं आमच्या उद्धव साहेबांचं काय गुन्हा होता उद्धव साहेबांचा अरे काय गुन्हा होता उद्धव साहेबांचा कोरोनाच्या काळामध्ये उद्धव साहेब आजारी असताना उद्धव साहेब बेडवर झोपलेले असताना उद्धव साहेबांना उठता बसता येत नव्हतं उद्धव साहेबांना स्वतःच्या हाताने अन्न खाता येत नव्हतं असा कोरोनाचा महाकाळ या महाराष्ट्रात आला होता आणि त्यावेळेस उद्धव साहेब मरणाच्या दाढत होतं उद्धव साहेब मरणाच्या दडत असताना ते अठरा बोट बारा बोलतो बहुजनाचा आपला समाज जिवंत राहिला पाहिजे कोरोना होऊन कुणी मेला नाही पाहिजे हे साहेबांनी काळजी त्यावेळेस घरात बसून घेतली अरे आराम रात तुम्ही रात्रीचा दिवस चोवीस तास केला अडीच वर्षात काय दिवा लागला महाराष्ट्रात साहेब तुम्ही मला काय सांगितले माहितीये म्हणून सगळे बॅग भरून ठेवले तिकडे नेऊन टाकतोय राजा हो थोड राजकारण जाऊ द्या रे तिकडं पण परिस्थिती बायकाने परिस्थिती बघा लोकशाहीचा घात झाला लोकशाही संपलेली आहे तुम्हा मला तुम्हा आम्हाला तोंड द्यावाय देखील या पुढे जागा शिल्लक राहणार नाही तुमच्या माहितीसाठी सांगतो मी रात्री सात साडे वाजता इथं आलो या नामर्दाच्या फौजनी शरद कुळी अगाई नोटीस दिली का रे तुमची एवढी तनात फाटली का मला नोटीस देत आहे ठीक आहे ओके पोलीस यंत्रणेचा आम्ही आदर करतोय आणि याच्या पुढं पण करणार पण मला एक सांगायचं आहे अरे ती कुत्री एवढी भुकती ती त्यांना कधी नोटीस नाही दिली तिथं काय तुचते या नोटीस तिथं नोटीस चालत नाही अरे त्यांच्या तोंडाला लगाम झाला त्यालाही सांगू नको अरे भुकू नको बोलू नको आणि मग मी बोलतोय त्यावेळेस काय तुमच्या बुडाला आता आग लागायला लागली मी इथं आले आल्याच लगेच तुम्ही पेट घेतला काळजी करू नका तुम्ही किती गरम भात राह तुम्हाला थंड केल्याशिवाय सोडत नाही आदरणीय साहेब थोडं मला तुम्ही धिल सोडाव हो। काय होत एकदा होऊनच जाऊ द्या किती दादागिरी आहे बघूच एकदा पण देवा ही देवासारखी माणसं ते राध्या कधी कुणावर आम्ही अत्याचार केला नाही मी आज दोन अडीच वर्ष झाला साहेबांच्या संपर्कात नाही एकदा मी एवढा खतरनाक असून साहेबांनी एकदा देखील मला सांगितलं की शरद असं कर तसं कर म्हणून प्रत्येक वेळेस सांगितलं शरद अरे जाऊ दे रे नालायक माणसाच्या नकून आधार लागू म्हणून साहेब थोडं थोडं मला ढिल सोडत जावा कधी कधी थोडं थोडं ढिल सोडत जावा काय झालं साहेब आपण मान सन्मान राखतोय घाणीत नको जायला म्हणतोय पण या गटारीत पडलेल्या दोन तीन डुकरा शिंदा वाटतय जे आम्हाला कुणी विचारतच नाही थांबा थांबा येतोय दोन तासात तिकडं काल कणकवलीत येतोय कणकवलेत काल आदरणीय पक्षप्रमुख साहेबांचं हेलिकॉप्टर तपासला बर एवढी निवडणूक आयोगाला मस्ती चढली एवढ्या कायद्याच्या चकुरीत राहून काम करताय तिकडे कर आमच्या पोलीस ताई शूटिंग करते ताई काढा ता असाच त्या राण्यावर पण व्हिडिओ धरत जावा त्यांना वाट लावली सगळ्या महाराष्ट्राची कि तर कुणीच बोलत नाही काय करणार पोलीस यंत्रणा हैराण झाली आहे जिल्हाधिकारी हैराण झाला एसपी झाला शासन झालं जनता झाली निवडणूक अधिकाऱ्यांनी आमच्या पक्ष प्रमुखाचा म्हणजे शिवसेना पक्षप्रमुख आमचा पांढर उद्धव साहेबांचं हेलिकॉप्टर आणि बायक चेक करण्याचं धाडस केलंय मला या बादर आणि अरे त्या माकडाच्या घरी भांडी घासणारा निवडणूक आहे तुम्ही आमच्या उद्धव साहेबांची बॅग सत्ता तपासता अरे शिवसेना पक्ष फोडला धनुष्य पान चोरला त्यावेळेस त्या निवडणूक आयोग अरे कुठल्या पिळात शिपूड घालून बसला होता ज्या त्या मोदीची शासकी भांडी घासत होता लय आता बोल्यावर तिकडे परच हे जाता जाता दोनच शब्द सांगतोय आता क्या परळकर डॉक्टर बस खाली पडून जोरात कानपडे आणले बघा आता केसरकरचा नाच करू नका तुम्ही बरं का राहिली सुरलेली सावंतवाडी लिल परचल निवडून आला तर खर सांगतो तुम्हाला अरे शिक्षण मंत्री झाल्यावर सगळ्या महाराष्ट्राच्या शाळेचं तीन तेरा न वाटा वाटतुळ केला या माणसानं अरे लहान लहान मुलं त्या शाळेत शिकते ती जिल्हा परिषदच्या शाळेत कुणाची लेकर शिकते ती केसरकरांची कुणाची लेकरं शिकते ती अरे त्याला राहायला घर नाही खायला अन्न आहे अंगावर कपडे नाही डोक्याला तेल नाही पाया चप्पल नाही अशा माझ्या शेतकरी गोरगरीब कामगार कष्टकऱ्यांची लेकरं शिकते ती आणि होती तेवढी जिल्हा परिषद शाळा देखील ह्या माणसानं भाडू तत्वावरती कायमच्या ठेकेदारांना द्यायची सुरुवात केली आहे अरे शाळा जर माणूस देत घेत असला तर सावंतवाडी विकायला किती वेळ लागेल म्हणून सावंतवाडीकरांना मी सांगतोय शिवसैनिकांना सांगतोय आणि तीच शिवसेना आहे हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांची शिवसेना आहे आज तीच शिवसेना उद्धव साहेब पुढे घेऊन जाते त्या शिवसैनिकांना सांगतोय येत्या निवडणुकीमध्ये आपला खमक्या बाज कसा आहे हत्यार आपलं बघा निसतं कसा आहे कसं दिसतंय तर न बांड अजून असा महाग सरून केसर केसरकरांना धक्का द्या केसर केसरकरला थपच झाली नाही पाहिजे परत निवडणूक लढवायची आणि मशाल ह्या चिन्हावरती आपलं अनमोल बटन दाबून या, या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांना करण्यासाठी या तेली साहेबाला जवळपास पंच्याहत्तर हजार मतांनी निवडून द्यायचा आहे एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय जाएं महाराष्ट्र या ठिकाणी मी सन्माननीय माजी जिल्हा बँकचे अध्यक्ष आणि माजी जिल्हा परिषदचे अध्यक्ष सन्माननीय सतीजी सावंत साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करा सन्मान राजन तेल यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेला उपस्थित असलेले या शिवसेना पक्षाचे